गाय जांभूलगावला आपल्या एका कलाकाराची भेट झालेली आहे, सुभाष गायकवाड.
सुभाष गायकवाड.
तर बघूया आपण ते कला काय सादर करतात.
हां, इथून.
नवरदेवचे वडील, नवरदेवची आई. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे साखरपुडा. संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचा साखरपुडा आहे, बदलापूर जांभूलगाव. तर साखरपुडा कोणाचा आहे? अक्षय अनिल घोडविंदे. तर आपण आता त्याच्या साखरपुड्याला जाणार आहोत. आपली तयारी तर झालेली आहे. तर चला, साखरपुड्याला काय होतं ते दाखवूया. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. बघा तयारी आणि पाहुणे येत आहेत, एक एक करून पाहुणे येतात सर्व. हे डोंबिवलीचे पाहुणे आहेत. हाय बाबू, हाय संदेश, हाय. घाम फुटला काय? AC चालू नव्हती केली?
नाही रे, ते मेकअप आहे ना, थोडा सेट व्हायसाठी घाम फुटायला लागतो, त्याच्यामुळे मी AC बंद करून आलो. जाते टाइम फुल चिल्ड AC.
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहेत?
मस्त. सोनारपाडा गावची जावई.
हे बघा गाईज, आलेले आहेत मंडळी सगळे. तर आता अजून कधी येतील सर्व, थोडे थोडे करून जमा होत आहेत सर्व.
आम्ही आलो सगळ्यांच्या पहिला.
हे आलेले आहेत, पहिली हजेरी लावलेली आहे सर्वांनी. तयारीत आहेत आणि नवऱ्याची वाट बघतायत. लोकनगरीवरून नवरा निघलेला आहे, आता येईल थोड्या वेळात. गाडी आलेली आहे, नवरदेव उतरलेला आहे. आता बघा एंट्री बघा, लोकनगरीवरून बारकोपाड्यात एंट्री बघा नवरदेवची. चला आता निघेल नवरा, आपण पण निघणार आहे आता.
नवरदेवचे वडील, नवरदेवची आई. गाईज, मला पालेगावचे रतन मानेरकर.
आता राहू दे बस, चला राजेंद्र मानेरकर नाही होते.
रतन मानेरकर भेटलेले आहेत, शरद मामाचे भाऊ.
हालत नाही तर कुठं नसणार.
कसे आहेत? बरे आहेत ना?
बरे आहेत.
पाऊस आला वाटतं, थेंब थेंब पडतोय वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि इकडे गेलेत पुढे, आपल्याला जायचं आहे आता.
ब्रह्मण्यामेषं गन्ध पुष्पं व्रतः विनियोगः. चला, आता दोन्हीकडची व्याही व्याही भेटीसाठी स्टेजवर यायचं आहे. वधूवर पक्षांच्या दोन्हीकडचे व्याही.
पब्लिक बघा गाईज.
हे घ्या ताई.
बघा, गाडी भरून फटाकडे आणलेत, त्यातले अर्धे चालवलेले आहेत आता आणि नुसते फटाकड्याचे बॉक्स काढतोय ए.
पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो.
अरे गोलू, ये ना इकडे, चल ना पटकन, फटाकडे वाजवायचे आहेत ना तिकडे टायमावर. जा गोलू, पटकन फटाकडे वाजवायचे आहेत. जय बजरंग बली, श्रीराम समर्थ, जय हनुमान मंदिर. कॉंग्रॅच्युलेशन अक्षय.
थांबा थांबा.
गाय जांभूलगावला आपल्या एका कलाकाराची भेट झालेली आहे, सुभाष गायकवाड.
सुभाष गायकवाड.
तर बघूया आपण ते कला काय सादर करतात.
हा, येतो मी.
अजून?
अजून मराठी.
आवाज वगैरे?
हा, आहे. जानी न तलवा की मोठा आली छाक डूब रहा तुमच्या हे मायला आय झोली ये मायले खुले हे सगळे मायला बसंती आणि कोतो.
बस, अजून?
सैराट.
बस आता तब्येत डाऊन
हा, तब्येत डाऊन झाली का? बघा काय किती कला छान आहे. ही काय वाजवली?
उजाडला.
कोंबडा हरवला काय? आता तर कोंबड्या ढाकाची वेल झाली, कोंबड्या ढाकाची वेल झाली आता.
बाकी बरे.
बघितलं काय कसे कसे कलाकार आहेत आपल्या भारतामध्ये.
पण support